राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे दोनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर गोल्टा सहाशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. पुणे गुलटेकडी ते लाल कांद्याचे बाजारभाव थोडेसे कमी आहेत. गरव्या कांद्याचे बाजारभाव हे पंधरा रुपये किलोपर्यंत पुणे गुलटेकडी ते अगदी टॉप कांद्याचे बाजारभाव आहेत, तसेच चौदा रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.